नमस्कार, मी नंदा, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहे लाल भोपळ्याची उपवासाची खीर. तर काय काय साहित्य लागते आपण बघूया. भोपळा असा असतो, ह्यो साल काढून खिसून घेतलेला एक वाटी, अर्धी वाटी साखर, वेलची आणि जायफळची पूड, तूप, काजू आणि बदामचे तुकडे. तर आता आपण तूप घालूया एक चमचा. आपण हे खिसलेला भोपळा ह्यात घालून घेऊया. एक दोन मिनिटं आपण ह्याला परतून घ्यायचं. आपण इकडं दूध गरम करायला ठेवले. आणि वेलची पूड. ही खीर तयार झाली. मस्तपैकी पिवळी उपवासाची खीर तयार झाली. तर गॅस बंद करूया. आपण भांड्यात काढून घेऊया. त्याच्यावर आपण काजूचे तुकडे. आपली उपवासाची खीर तयार झाली लाल भोपळ्याची. तुम्ही पण रेसिपी करून बघा, खाऊन बघा कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.